नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला मिक्सरमधून हे सगळं साहित्य बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी एक वाटी मी डाळब्या घेतलेल्या आहेत, एक वाटी आपल्याला मखाना घ्यायचा आहे. मखाण्यामध्ये खूप फायबर आणि खूप पौष्टिक गुणधर्म असतात, त्यामुळे मखाना हा खाल्लाच पाहिजे. आणि इथे मी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, ते फक्त मी धुवून घेतलेले आहेत. आपल्याला ह्याला भिजून घ्यायचे नाहीत, फक्त ह्याला धुवून एकदा पाण्यातून आपण हे वापरलेले आहेत. पोहे तुम्ही न धुतासुद्धा वापरू शकता. पोहे फक्त आपल्या कॉटनच्या कपड्याने एकदा पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही मिक्सरला वाटून घेतलात ना तरीही चालेल. आता त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर यामध्ये आपल्याला जास्त करायचा नाही आहे, अगदी थोडंच पाणी. तुम्ही बघू शकता बघा थिकनेस याची तुम्ही बघू शकता. आणि छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये ते मी काढून घेतलेलं आहे. नाश्ता आणखीनच पौष्टिक होण्यासाठी आणि जास्त छान लागण्यासाठी इथे मी एक चमचा जिरा पावडर घातलेली आहे आणि त्यानंतर इथे मी कांदा बारीक करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक केलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या इथे बारीक करून घेतलेल्या आहेत मी, त्यासुद्धा यामध्ये घातलेल्या आहेत. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तुम्ही बारीक करून याच्यामध्ये घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्यामुळे मी इथे नाही घातलेली आहे. आणि सगळं साहित्य इथे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सोडा, इनो वगैरे घालण्याची काहीही गरज लागणार नाही. आपल्याला हा नाश्ता असाच करायचा आहे, असाच आपला हा नाश्ता छान फुलून येतो. तर इथे पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला अगदी थोडं तेल घालायचं आहे, तेलाचीसुद्धा जास्त आवश्यकता लागत नाही. तर तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये इथे मी 2 पळी हे मिश्रण घालून घेणार आहे आणि थोडं हलका हाताने आपल्याला ह्याला पसरून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, जसे आपण उत्तप्पे तयार करतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे मिश्रण थोडंसं हे पसरवायचं आहे आणि झाकण ठेवून याला आपल्याला एखादा मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे. तर एखादा मिनिट आपल्याला झाकण ठेवून झाल्यानंतर हे झाकण काढायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता बघा एक बाजू आपली छान अशी खरपूस झालेली आहे. आता आपल्याला हे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान शेकून घ्यायचं आहे. हा नाश्ता करण्यासाठी आपल्याला तेलाची सुद्धा जास्त गरज लागत नाही, थोडंसं अगदी तेल असेल ना तरीसुद्धा हा नाश्ता छान शेकून येतो. तर दोन्ही साईडून आपल्याला छान खरपूस रंग होईपर्यंत ह्या शेकून घ्यायचा आहे, त्यामुळे नाश्ता आपल्या खाण्यासाठी मस्त एकदम तयार होतो. हा नाश्ता एकदम क्रिस्पी तयार होत नाही, पण मस्त एकदम मऊ लुसलुशीत सुद्धा तयार होतो आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतो. असा हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता तर आठवड्यातून 2 वेळा तरी केलाच पाहिजे. तर अशाच पद्धतीने मी सगळे आता हा नाश्ता शेकून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा झटपट आपला हा नाश्ता खाण्यासाठी इथे तयार झालेला आहे. मस्त एकदम चटणी तयार केलेली आहे. तर चटणी मी इथे दह्याची तयार केलेली आहे, दही आणि शेंगदाणे, मिरची आणि कोथिंबीर. तुम्हाला जर चटणीची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. मस्त गरमागरम हा नाश्ता सोबत चटणी आणि इथे मी 3-4 खजूरसुद्धा दिलेली आहे, त्यामुळे मस्त पोटभरीचा नाश्ता आपला इथे खाण्यासाठी तयार झालेला आहे.
आता आपण दुसरा पदार्थ बघतोय, मुगाचे कटलेट किंवा मुगाचे टिक्कीसुद्धा याला तुम्ही बोलू शकता. अगदी झटपट तयार होतो. चला मग लगेच रेसिपी बघूया. मुगाचे कटलेट बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी इथे पोहे लागणार आहेत. तर पोहे आपल्याला स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत. पोह्यातील पाणी पूर्ण काढून आपल्याला याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही एखादी मिरची याच्यामध्ये जास्त वाढवू शकता. इथे मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक वाटी आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग मी 4 ते 5 तास भिजून घेतलेले आहेत. मूग भिजण्यासाठी 5 तास पुरेसे होतात. जर तुम्हाला सकाळी nashta करायचा असेल तर तुम्ही मूग रात्री भिजून ठेवलेत ना आणि सकाळी हा nashta केलात तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरला लावताना आपल्याला 1 चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकताय बघा, थोडं जाडसरच इथं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पोहेसुद्धा घालून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये अजिबातसुद्धा पाणी ठेवायचं नाही आहे. तुम्ही चाळणीवरती थोडं पसरून ठेवलं ना तरीसुद्धा पोहे छान कोरडे होतील. तर इथे मी चाळणीवरती न ठेवता त्यामुळे मी असं थोडंसं हाताने पिळून घेते बघा. त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं जर पाणी असेल तर ते निघून जाईल. आता थोडंसं फिरवून घेतल्यानंतर आपल्याला छान मिक्स होऊन आलेलं आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर थोडासा गरम मसालासुद्धा घातलेला आहे. बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बाइंडिंग छान होण्यासाठी इथे मी फुटाण्याची डाळ मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे, ती इथे वापरलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला ह्यामध्ये बेसन घालायचं नाही आहे. फुटाण्याची डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायची आहे. त्यामुळेच हा nashta ना खूपच चवदार आणि खूपच टेस्टी लागतो. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्याकडे जर फुटाण्याची डाळ नसेल तर चणे जरी असतील ना ते सुद्धा मिक्सरला तुम्ही फिरून याची पावडर तयार करून घेऊ शकता. तर सगळं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी फुटाण्याची डाळ मिक्सरला लावून बारीक याची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, सगळं आपल्या याच्यामध्ये घातलेलं आहे. आता व्यवस्थित असं मिक्स करून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला पीठ हे चिटकणार नाही. थोडंसं अगदी तेल लावायचं आपल्या हाताला. टिक्की बनवताना जर हाताला तेल लावलं ना तर अजिबातसुद्धा मिश्रण चिटकलं जाणार नाही. हाताला मी इथे थोडंसं तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला टिक्कीचा थोडं शेप द्यायचं बघा. अशा पद्धतीने मी थोडा छोटा गोळा करून घेतलेला आहे आणि टिक्की आपली इथं तयार झालेली आहे बघा. तर अशाच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सगळ्या टिक्क्या इथे करून घ्यायच्या आहेत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खरंच खायलासुद्धा खूपच जास्त टेस्टी आहे. एकदा केलेत ना तुम्ही तर अगदी तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तरी करणारच, इतकी भारी लागते. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या टिक्क्या इथे करून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा इथे गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्या याच्यामध्ये एक एक टिक्की घालून घ्यायची आहे.
जास्त तेलाचा वापर करायचा नाही आहे. इथे मी थोडंच तेल घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. शेलो फ्राय ते मी करून घेणार आहे. जास्त तेल एकदम डीप फ्रायसुद्धा करायचं नाही आहे. शेलो फ्रायमध्ये सुद्धा ह्या टिक्का छान तळल्या जातात. मस्त एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या दोन्ही साईडून ह्या छान तळून घ्यायच्या आहेत. आपण ह्या नाश्त्यामध्ये पोहे घातल्यामुळे हा नाश्ता मस्त एकदम क्रिस्पी तयार होतो. तळल्यानंतर सुद्धा बराच वेळ हा नाश्ता क्रिस्पी तयार राहतो. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही साईडून छान तळून घ्यायचा आहे. टिक्क्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. मस्त एकदम सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण सगळ्या टिक्क्या इथे काढून घेतलेल्या आहेत. बाकीच्या उरलेल्या टिक्क्यासुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा हा नाश्ता अगदी झटपट तयार होतो. त्यामुळे अशा पद्धतीने ह्या टिक्क्या एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. सॉसबरोबर तर अगदी भारी लागतात. खमंग क्रिस्पी हेल्दी टिक्क्या आपल्या खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. झटपट होणारे हे दोन पदार्थ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.